ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता प्रियाचं महाभयंकर रूप समोर आलेलं आहे, ते म्हणजे आता सगळ्या सुभेदारांच्या समोर. सुभेदारांना प्रिया किती नालायक आहे, कारण तिने कोर्टात कसं काय आणि किती खोटं बोललोय हे सगळं सांगितलंय. त्या रात्री खरोखर काय झालं हे सगळं सांगितलेलं आहे. जे सत्य प्रेक्षकांना सुद्धा माहिती नाहीये ते सत्य तिने सांगितलेलं आहे. नक्की काय घडलंय आणि प्रियाने हे सत्य सांगण्याच्या मागचे कारण काय आहे? दामिनीने जणू विडाच उचललेला आहे की या सगळ्यामध्ये आता प्रियाला खोटं ठरवण्याचा कारण, प्रियाला खोटं ठरवण्यासाठीच तिने हे सगळं केलंय आणि साक्षीला शिक्षा देण्यासाठीच. दामिनी खरं तर मुळातच केस लढत नाहीये महिपत शिकरेंच्या बाजूने. तिची केस लढणं चालू आहे फक्त आणि फक्त अर्जुनच्याच बाजूने, आणि हे आपल्याला शेवटच्या एपिसोडमध्ये कळणार आहे. म्हणूनच तिने आता महिपतला सांगितलेलं असतं की तू प्रियाला हे प्रियाच्या माथी मारायचं, माथी मारल्यावरती प्रियाच्या तोंडून सगळं सत्य बाहेर येणार आणि नक्की काय घडलंय, प्रियाने सत्य सांगण्यासाठी दामिनीने काय केलंय हे आपण सगळं पाहूयात. कोर्टाच्या आधी मीटिंग ठरते, त्यावरती महिपत म्हणतो, तुम्ही मला म्हटला होता दामिनी देशमुख की आपण तिच्या अंगावरती सगळं सत्य टाकायचं आहे, तिच्यावरती दोष टाकायचा आहे, पण कोर्टात साक्षीला काय बोलायचं आहे ते तुम्ही सांगितलं नाहीत, नाहीतर साक्षी तिसरंच बोलेल, मी तिसरंच बोलेल आणि तुम्ही काहीतरी बोलाल, आपल्यामध्ये एक युनिटी असली पाहिजे. यावरती दामिनी म्हणते, पहिल्यांदा तुम्ही काहीतरी योग्य बातमी केलीत, पण साक्षी तिकडे तू मी सांगेल ते करशील ना, का परत तुला तन्वी ब्रेनवॉश करेल आणि तू काहीच बोलणार नाही. हे जर का तू केलंस ना तर ही शेवटची हेरिंग आहे. शेवटच्या हेरिंगला अर्जुन काहीही करू शकतो आणि त्यानंतर मी तुला अजिबात वाचवू शकत नाही. यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी, नाही नाही काही काळजी करू नका, या वेळेला मी प्रियाचं ऐकणार नाहीये. प्रिया या सगळ्यामध्ये जे काही बोलते ना ते मी तिचं काहीच ऐकणार नाही. तुम्ही मला सांगा, मी तुमचंच ऐकेन. ऐक तर मग असं म्हणत तिला आता दामिनी खूप मोठी योजना तिला सांगते आणि दामिनी सांगते, तू सांगायचं तिकडे गेल्यावरती की हो मी त्या रात्री तिकडे गेले होते, प्रियाने माझ्याकडून पैसे घेतले होते आणि ते पैसे मागण्यासाठी मी तिकडे गेले होते असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, हो हो पण पैसे कसले? यावरती मग आता दामिनी सांगते, मुळातच हिने पैसे घेतलेत ही गोष्ट कोर्टात सिद्ध झालेली आहे, कळतंय का? ती गोष्ट कोर्टात सिद्ध झाल्यामुळे आता आपण काहीच बोलू शकत नाही आहोत. कोर्टामध्ये त्यांनी दाखवलेत ना पुरावे, ते CCTV footage की तिच्याकडून ती पैसे घेते आहे, मग तिने माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत असं तू ऑलरेडी सांग की तेच पैसे मी घेण्यासाठी तिकडे गेले होते. हे सगळं होत असताना मी पाहिले की हे तिने सगळं केलं आहे. मधुभाऊंना गैरसमज झाला आणि मधुभाऊंना असं वाटलं की मी हे सगळं केलं आहे आणि मी गेले वाचवायला आणि या प्रकरणात माझे फिंगरप्रिंट तिकडे आले आणि त्यानंतर फिंगरप्रिंट आल्यावरती प्रिया मला धमकी द्यायला लागली की तू माझ्याकडून पैसे मागायचे नाहीत, मी तुझं नाव घेणार नाहीये, आपण सगळा आरोप मधुभाऊंवरती टाकूयात. खरी खेळी प्रियाने चालवली. कळलं? ही अशीच्या अशी गोष्ट कोर्टात आता सादर झाली पाहिजे, नाहीतर तुझी सुटका निश्चितच होणार नाही. असं म्हटल्यावरती आता आपली सुटका करण्यासाठी आणि प्रियाच्या माकडीनीच्या गोष्टीमध्ये सगळेजण अडकतात, कारण प्रियाने सांगितलेली माकडिनीची गोष्ट आता तीच माकडिनीची गोष्ट वापरत असते, ती म्हणजे दामिनी. दामिनी बरोबर प्रियाच्या तोंडून सत्य वधवून घेण्यासाठी याच्या खांद्यावरती बंदूक ठेवते आणि त्यानंतर ठरतं. महिपत म्हणतो, यामध्ये काही गडबड. यावरती दामिनी म्हणते, गडबड इतकीच होऊ शकते की प्रिया अडकली जाईल, बस तुमचं प्यादं जाईल. यावरती महिपत म्हणतो, खड्ड्यात जाऊ द्या, या सगळ्यामध्ये मला आता एवढंच पाहिजे. मला एवढीच गोष्ट सांगायची आहे की काहीही झालं तरीसुद्धा माझी साक्षी सुटली पाहिजे. झालं. मग आता सगळे पुढचे रिपोर्ट तयार होतात. त्यावरती दामिनी सांगते, हे बघा माझ्या हातात एक रिपोर्ट लागलेले आहेत ना, मधुभाऊंच्या डोक्यामध्ये वार करणारी ती प्रिया होती हे मला समजले, त्याचाच वापर मी कोर्टामध्ये करणार आहे. फक्त मी जे सांगितले ना तसंच कोर्टामध्ये सगळं काही बोलायचं, बस. आपली काही अक्कल पाजळायची नाही, प्रियाला भेटायचं नाही, सगळं सत्य असंच्या असं येणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र फायनली या गोष्टी ठरतात. त्यानंतर कोर्टाचा दिवस उजाडतो. कोर्टामध्ये अर्जुन सांगायला लागतो, आत्तापर्यंत जे साक्षी पुरावे आपण गोळा केलेले आहेत त्यानुसार मला अजून काही साक्षी पुरावे त्याच्यामध्ये द्यायचे आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुन कोर्टामध्ये अजून काही डॉक्युमेंट्स सादर करतो आणि अर्जुन सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स मिळाला आहे. मधुकर पाटलांवरती ज्या वस्तूने वार करण्यात आलेला आहे त्या वस्तूवरती आता तन्वी किल्लेदार यांचे फिंगरप्रिंट आहेत. यावरती दामिनी म्हणते, मग त्याचा साक्षीशी काय संबंध? अर्जुन म्हणतो, म्हणजेच याच्यावरून सिद्ध होतं की तन्वी किल्लेदार यांनी खोटी साक्ष दिली, त्यांनी साक्षीला मॅनिप्युलेट केलंय, साक्षीने त्यांना मॅनिप्युलेट केलेलं आहे. कारण साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांनी ज्या प्रकारे सरंजामे हे करू शकतात तर तन्वी किल्लेदार हिला करणं हे अवघड नाहीये. यावरती दामिनी सांगायला लागते, एक मिनिट, मला खरं तर कोर्टासमोर ज्या गोष्टी आणायच्या नव्हत्या त्या गोष्टी मला आता कोर्टासमोर आणायला लागतील. मला या गोष्टी कोर्टासमोर आणायला लागतील आणि तेच मला कोर्टाला सांगायचं आहे की हे जे काही चाललंय ना या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. म्हणजे आता मला खरं तर तन्वी किल्लेदार हिचं सत्य समोर आणायचं नसलं तरी ते सत्य समोर आणणं मला गरजेचं आहे. तसं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय सत्य, कसलं सत्य? यावरती दामिनी सांगते, आता खरा प्रकार साक्षी सांग, बस झालं. तू या सगळ्यामध्ये बरेच दिवस झालं तुझ्या या सगळ्या गोष्टी दाबून ठेवलेल्या आहेत, पण आता या गोष्टी तुला दाबून ठेवण्याची काही गरज नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या मनातली जी गोष्ट आहे ती तू आत्ता सांग. ये विटनेस बॉक्समध्ये. आणि खरा प्रकार आता उघडकीला आणण्यासाठी ज्या पद्धतीने ती आता सांगत असते, साक्षी तिकडं येते आणि सांगायला लागते, खरं तर मी आत्तापर्यंत काहीच खरं बोलले नाही. माझं लोकेशन दाखवतायत, हो मी त्या रात्री गेले होते. अर्जुनला जरा प्रश्न पडतो, हे काय, ही अचानकपणे आपल्या गोष्टी कबूल का करायला लागली? यावरती ती म्हणते, हो मी त्या रात्री गेले होते आश्रमामध्ये, पण माझं कारण वेगळं होतं. आता इकडे सांगायला लागते दामिनी बोल, साक्षी शिकरे तुम्ही बोला, काहीही झालं तरी तुम्ही आता गप्प बसू नका, नाहीतर प्रकरण तुमच्यावरती शेकणार आणि मग तुम्हालाच त्रास होणार आहे. त्याआधी काही सत्य उलगडायच्या आधी तुम्ही बोला. असं म्हटल्यावरती साक्षी आता सांगते, हो मी खरंच सांगते, मी त्या रात्री गेले होते, पण मी त्या रात्री गेले होते माझे पैसे मागण्यासाठी. माझे पैसे मागण्यासाठी मी तिकडे गेले होते आणि ते पैसे माझ्याकडून प्रियाने घेतले होते. अर्जुन सुभेदार यांनी सांगितलेला शब्द ना शब्द खरा आहे. अर्जुन सुभेदारांनी सांगितलं होतं CCTV फुटेजमध्ये की ती माझ्याकडून पैसे घेते. यावरती मग आता ती सांगायला लागते, हो हिने पैसे घेतलेले मागायला गेले, पण त्या रात्री यांच्यामध्ये सगळी झटापट चालू होती. यांच्यामध्ये झटापटी चालू होती आणि या झटापटीमध्ये प्रिया पण तिकडे होती. तिच्या हातामध्ये बंदूक होती. त्यावरती प्रिया म्हणते, खोटं बोलते ही. अर्जुन म्हणतो, कोण खरं कोण खोटं सगळं आपण कोर्टाच्या समोर आणूया, एकेकीने बोला. इकडे साक्षी सांगायला लागते, हो मी त्या रात्री गेले होते प्रियाकडून पैसे मागायला. जे पैसे प्रियाने माझ्याकडून घेतले होते ते पैसे मागायला मी गेले होते, पण या सगळ्यामध्ये तिने हे पैसे द्यायला नकार द्यायला लागली आणि तेवढ्यातच तिकडे विलास मधुभाऊ आले आणि त्यानंतर यांची झटापट सुरू झाली. या झटापटीमध्ये पैशाच्या प्रिया पण इन्व्हॉल्व होती आणि ती बंदूक प्रियाच्या हातात होती. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, साक्षी खोटं बोलू नकोस. यावरती साक्षी म्हणते, नाही, मी आज काही खरं काय आहे ते सांगणारच आहे. खरं तर ही मला ब्लॅकमेल करत होती. गोळी हिच्या हातूनच झाडली गेली, पण ते सत्य ही मान्य करायला तयार नाही आणि हिने या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रकार केला. त्यानंतर मधुभाऊंनी मला पाहिलं होतं, त्यामुळे मधुभाऊंना असं वाटलं की मी गोळी चालवली. मधुभाऊ तिथेच बोलायला लागले की हिने गोळी चालवली, पण त्याच वेळेला पण गोळी माझ्या हातून चालली नव्हती तर प्रियाच्या हातून चालली होती. पण आता प्रिया मला ब्लॅकमेल करायला लागली. यावरती प्रिया झटपट यावरती रविराज घाबरतात. रविराज ऑब्जेक्शन घेतात, काय चाललंय मिलॉर्ड हे? माझी मुलगी तर या केसचा I witness होती आणि तिच्यावरती हे असे आरोप मी सहन करू शकणार नाहीये. यावरती कोर्टामध्ये सांगितलं जातं, रविराज किल्लेदार, तुम्हाला तर कोर्टाचे सगळे नियम माहिती आहेत ना? मग तुम्ही या कोर्टाचे नियम धाब्यावर कसे बसवू शकता? तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही कोर्टामध्ये असं नाही बोलू शकत. त्यामुळे तुम्ही जरा शांत बसा, बघूया आपण पुढे काय होतंय ते. असं म्हणून रविराजांना कोर्टामध्ये शांत बसवलं जातं आणि कोर्टामध्ये सांगितलं जातं, बोला साक्षी, बोला साक्षी शिकरे, तुम्हाला काय सांगायचं आहे? यावरती साक्षी म्हणते, मी गोळी झाडलीच नव्हती, गोळी झाडली होती प्रियाने, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ती मला ब्लॅकमेल करत होती, कारण मधुभाऊंना असा गैरसमज झाला होता की गोळी मी झाडलेली आहे म्हणून. असं म्हणून साक्षीने आता उलटी सुलटी उलटी सुलटी केस फिरवण्याचा प्रयत्न केला असला तरी मूर्ख साक्षीला आणि महिपतला हे माहीत नसतं की मधुभाऊंनी प्रियाला बघितलेलंच नसतं आणि मधुभाऊंची साक्ष कोर्टामध्ये ग्राह्य धरणारच असते. आता तू मारलंस की मी मारलं, की मी मारलंस की तू मारलंस, हे सगळं होत असताना मग या सगळ्या गोष्टी समोर येतात आणि त्यानंतर खूप मोठं सत्य समोर येत असतं. प्रिया आता स्वतःवरती आल्यावरती लगेचच ती आता हे करायला लागते, हे बघा, मी आता गोळी मी नाही चालवली, गोळी या साक्षीने चालवली. झालं, आता सगळ्यांच्या समोर सत्य आता आलेलं आहे की गोळी साक्षीने चालवलेली आहे. आणि त्यानंतर सगळेजण चटपटतात. कोर्टामध्ये बसलेले सगळे सुभेदार, किल्लेदार सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्यावरती लगेचच पूर्णा आजी बघायला लागते. त्यावरती साक्षी म्हणते, ही खोटं बोलते. साक्षी म्हणते, नाही, ही खोटं बोलते, मी गोळी मारलेलीच नाहीये. अर्जुन म्हणतो, झालं क्लिअर, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. जे तन्वी किल्लेदार बोलतायत ते आता सगळं घर आहे. या सगळ्यामध्ये आता मला हेच सांगायचं आहे की इतके वर्ष साक्षी शिकरेंच्या बाजूने ह्या का बोलत होत्या याचं यांनी उत्तर द्यावं. यावरती दामिनी सांगायला लागते, मिलॉर्ड, मी तुम्हाला ना अर्जुन सुभेदार यांनी दाखवलेले रिपोर्ट दाखवू इच्छिते. आणि त्यानंतर ती सांगते, तुम्ही आता नक्की एकदा बघा, त्यांनीच सांगितलं होतं ना फॉरेन्सिक डिपार्टमेंट यांच्या ह्याच्यामध्ये साक्षी शिकरे हिचे नाहीत फिंगरप्रिंट मधुभाऊंना मारण्यासाठी. तर मग मधुभाऊंना का मारलं हिने? हिने डोक्यामध्ये वार केला होता हे मधुभाऊंनी सांगितलं की कुणीतरी मागून येऊन माझ्या डोक्यामध्ये वार केला होता. मागून येऊन वार करणारी ही व्यक्ती प्रिया होती. हे जर का सिद्ध झाले तर साक्षी शिकरे खुनी का आहेत? मग प्रियाचं सुद्धा स्टेटमेंट कसं खरं धरायचं? आणि सांगत आहे की माझी अशील मधुभाऊंना धोका झालाय. मधुभाऊ या सगळ्यामध्ये पूर्णपणे गडबडले होते आणि म्हणून मधुभाऊंना माहीत नव्हतं कुणी खून केलाय. त्यामुळे मधुभाऊंची पण साक्ष घेता येत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता एकच साक्ष ग्राह्य धरली जाते आणि ती म्हणजे आपण इकडे परिस्थितीजन्य पुरावे. इकडे मधुभाऊ सांगतात, मी स्वतः साक्षीला गोळी मारताना पाहिलंय. यावरती ती आता सांगते, नाही, मधुकर पाटलांनीच खून केलाय. परत दामिनीची गाडी येते. मग सायली उठते, खबरदार आत्ता तरी मधुकर पाटलांवरती आरोप करणं बंद कर. मधुकर पाटील हे खुनी नाहीयेत, मधुकर पाटील हे निर्दोष आहेत. यापुढे मधुकर पाटलांना दोषी सिद्ध करणं बंद करा. यापुढे कुणीही मधुकर पाटलांच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. आणि त्यानंतर अर्जुन सांगतो, सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आणि शेवटचा पुरावा ते म्हणजे आय विटनेसच फिरलेला आहे. त्यामुळे मधुकर पाटलांच्या विरोधात कोणतीच साक्ष नाहीये. आणि त्याच वेळेला येतात ते म्हणजे सरांजामे. सरांजामेच्या समोर आता अर्जुन म्हणतो, अजून कोणते कोणते पुरावे तुम्ही लपवले होते? यावरती आता लगेचच या सगळ्यामध्ये सरांजामे सांगतात, हो, अजून एक पुरावा मिटवण्यात आला होता किंवा लपवण्यात आला होता, त्या रात्रीचा एक वेगळा I witness. यावरती आता मात्र कोर्टामध्ये सगळेजण चपापतात, I witness. यावरती आता लगेचच चपापलेली दामिनी सांगायला लागते, काय I witness? असा I witness असूच शकत नाहीये. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आम्ही कोर्टासमोर ऑलरेडी हा पुरावा दिलाय आणि या आय विटनेसला साक्ष देण्यासाठी आम्ही ऑलरेडी परवानगी मागितली. दामिनी गडबडते आणि त्यावरती ते सांगायला लागतात, हो, जो कोणी माणूस आश्रमाच्या बाजूला राहायचा तो बरेच दिवस झालं गायब आहे. तुम्ही चौकशीसाठी गेला होता तो माणूस आता इकडे आलेला आहे. त्या माणसाला गायब राहण्यामागे महिपत शिकरेचाच हात आहे, कारण त्याने साक्षी शिकरे यांना गोळी झाडताना पाहिलेलं होतं आणि त्यानंतर महिपत शिकरे त्यांना अज्ञातवासात टाकलं होतं. दामिनी म्हणते, काय हे कसं शक्य आहे आणि नवीन नवीन असे विटनेस कसे काय आणू शकता? अर्जुन म्हणतो, ऑलरेडी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे, आम्ही या विटनेसला सादर करणार. आता झालं इकडे पूर्णपणे साक्षी अडकते आणि त्यानंतर महिपत चिडतो. हे सगळं होत असताना इकडे आता अर्जुन म्हणतो, त्या विटनेसला बोलवायची परवानगी मिळावी. दामिनी अर्जुनकडे पाहते. दामिनी मनातल्या मनात विचार करत असते, अर्जुन सुभेदार, तुला असं वाटत असेल की तू हे केस जिंकलास, पण ही केस तू नाही तर ही केस मी जिंकलेली आहे, कारण मला तुला जिंकून द्यायचं होतं, मला महिपतचा बदला घ्यायचा होता. अर्जुनला कळत नसतं की दामिनी आपल्या बाजूनेच कसे काय फासे टाकत आहे. बरोबर दामिनी या सगळ्यामध्ये हे का करत आहे, कारण हा I witness मुळातच दामिनीने शोधून काढलेला असतो आणि दामिनीनेच त्यांना सरांजामेंना समोर आणण्यासाठी सांगितलेलं असतं. पण ज्या वेळेला अर्जुनला ही गोष्ट समजणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने दामिनीचा एक नवीन अध्याय समोर येणार. दामिनी हे का करत होती, कसं करत होती, साक्षीला तिने खुनी कसं ठरवलं, एका झटक्यात एक महिन्याचा वेळ मागून तिने केसचा कसा निकाल लावला, हे सगळं येणाऱ्या भागामध्ये कळणार आहे. दामिनीचा काय भूतकाळ आहे हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता.